Pachora शहरालगत गोराडखेडा शिवारात डी एम वॉटर पार्कचे उद्घाटन दिनांक नऊ फेब्रुवारी दुपारी एक वाजता होणार असून pachora शहरासह सभोवतालच्या चाळीस ते पन्नास किलोमीटर परिसरातील नागरिकांसाठी हे एक आनंदाची बातमी ठरत आहे. सदर वॉटर पार्कमुळे pachora शहराचा नावलौकिकात भर पडणार असून बऱ्याच वर्षांची मागणी या वॉटर पार्कमुळे पूर्णत्वास येणार आहे. pachora शहरासह व परिसरात सभोवताली काही पर्यटन स्थळे, मनोरंजनची स्थळे किंबहुना फिरण्याजोगी ठिकाणे नव्हती. त्यामुळे pachora वासियांसाठी बऱ्याच अद्ययावत सोयी सुविधा करमणुकीच्या येत आहेत. डी एम waterpark हे एक मराठी उद्योजक आपल्या परिसरात मोठ्या कष्टाने उभे करीत आहे. त्यामुळे मराठी उद्योग जगतातील एक नवीन उद्योजक तरुण पुढे येऊन या परिसरातील नागरिकांसाठी करमणुकीच्या साधनांसोबत pachora शहराच्या प्रतिष्ठेतही भर पाडत आहे. असेच उद्योजक पुढे येऊन जर विविध प्रकारचे मनोरंजन स्थळे विकसित करत असतील तर एक मोठी व्यापक व्यवसायाची शृंखला या pachora भडगाव मतदारसंघात तयार होऊन दळणवळण वाढून व्यावसायिकांचे तसेच सुशिक्षित बेरोजगार व असंख्य लोकांना या निमित्ताने रोजगार मिळून मतदारसंघातील व्यवहारांची मोठी उलाढाल होऊन आर्थिक प्रगतीकडे वाटचाल घडेल, जेणेकरून मतदारसंघातील पैसा हा मतदारसंघातील नागरिकांच्या अर्थार्जनासाठी उपयुक्त ठरून सर्वांगीण विकास घडेल. डी एम वॉटर पार्कचे संचालक दीपक मांडगे भडगाव येथील रहिवासी असून ते उद्योजक क्षेत्रातील नामवंत नाव आहे. आज या वॉटर पार्कमुळे अनेक लोकांना रोजगार मिळालेला बघावयास मिळतो. येथे मनोरंजनाची विविध प्रकारचे साधने आहे. Sliding, rain dance, seven ring shower, umbrella ride, साठ फुटी राईड, मल्टीप्ले स्टेशन इत्यादी मनोरंजन प्रकारात असलेल्या साहित्यांसह खाद्यपदार्थांची मेजवानी ही लुटता येणार आहे. अद्ययावत कॅन्टीन आतमध्ये असल्याने डी एम वॉटर पार्कमध्ये आल्यानंतर खवय्यांची जत्रा भरेल यात काही शंका नाही. मांडगे परिवार व त्यांचे आप्तेष्ट सगळे सोयरे यांची त्यांना असलेली खंबीर साथ, मित्रपरिवार बालाजी ग्रुप तसेच मतदारसंघातले विकास पुरुष आमदार किशोर आप्पा पाटील यांचीही शुभेच्छा त्यांच्या मागे असल्याने नक्कीच ते हा व्यवसाय वृद्धिंगत करून सभोवतालच्या तरुणांना रोजगाराच्या असंख्य संधी उपलब्ध करून देतील यात काही शंका नाही. तर नक्कीच करमणुकीसाठी ज्यांना येणे असल्यास त्यांनी आवश्यक या डी एम waterpark येथील सेवांचा लाभ घ्यावा हे आवर्जून येथे स्पष्ट करावेसे वाटते.
तरी भावी वाटचालीस आमचे चॅनलतर्फे शुभेच्छा देऊन सदर ठिकाणी मनोरंजनासाठी सर्वांनी येणे करावे व डी एम waterpark येथील सेवा सुविधांचा लाभ घेऊन मनोरंजनाच्या दुनियेतील आनंद उपभोगत अविस्मरणीय क्षण आपल्या आठवणीत कैद करावेत.